नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती नवीन अशा भागांमध्ये, ज्या ठिकाणी आपण जी काही महानगरपालिकेची भरती निघाली ना, त्या महानगरपालिकेमध्ये जे स्टाफ नर्सचं पद आहे त्या पदासाठी आपण तांत्रिक प्रश्न अगदी विश्लेषणासहित या ठिकाणी पाहत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो चौथ्या क्रमांकाचा आहे. ऑलरेडी तीन भाग प्रकाशित झालेले आहेत, ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या. आणि प्रत्येक परीक्षेला येणारे असे top most I M P असणारे तांत्रिक प्रश्नांचा एक ठोकळा आम्ही काढलेला आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. या नंबरवर संपर्क साधा. त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक ते स्टडी मटेरियल, फक्त तांत्रिक नाही, दुसरेसुद्धा सगळ्या विषयाच्या नोट्स वगैरे आहेत, तर तुमच्या पद्धतीप्रमाणे ते तुम्ही घेऊ शकता. चला वेळ न गमावता पाहूयात पहिला प्रश्न. त्या अगोदर नवीन असाल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबून घ्या. चला काय म्हणतो पहिला प्रश्न, आणि वही पेन घेऊन बसा, सगळ्यांना विनंती आहे. ते का म्हणत आहे ते तुम्हाला पुढे कळेल. काय म्हटलं, भारतातील आधुनिक परिचारिकेची जनक म्हणून कोणाला म्हणतात किंवा कोणाला ओळखतात? तर भारतातील किंवा एक जागतिक लेवलचं आहे बरं, भारतात तर ओळखतातच, पण जगाच्या बाबतीत आधुनिक परिचारिकेची जनक वगैरे म्हणून त्या स्त्रीचं नाव आहे फॉल फ्लॉरेन्स नायटिंगेल. या ज्या आहेत त्यांना या ठिकाणी परिचारिकेची जनक म्हणून ओळखलं जातं. आणि लक्षात असू द्या, यांचा जो जन्मदिवस आहे तो आहे बारा मे या दिवशी, आणि हा जो दिवस आहे तो संपूर्ण जगामध्ये जागतिक परिचारिका दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. तर हेच तुम्हाला लिहून घेण्यासाठी वही पेन घेऊन बसा म्हणत होतो, एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन. त्यानंतर या ज्या आहेत आनंदीबाई जोशी, या ज्या आहेत त्या आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत. शॉर्टमध्ये लिहितो तर लक्षात असू द्या. आणि हे जे आहे ते मायरा गुप्ता हे व्यक्ती वगैरे म्हणा, त्यांच्याबद्दल तुम्ही रिसर्च करा, तुम्हाला मिळून जाईल यांच्याबद्दलसुद्धा. आणि जे जे ऑप्शन मी सोडत आहे ते सुद्धा ऑप्शनसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे सगळे जे आहेत ते रिसर्च करत जा. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या फुफ्फुसाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार आहे? आता बघा, कर्करोग म्हणजे काय, कॅन्सर, जे की सगळ्यांना माहीत आहे. तर लक्षात असू द्या, आता याच्यामध्ये सर्वात सामान्य कशाचा, फुफ्फुसाच्या. आणि हा प्रश्न आलेला आहे बरं, जे की स्टाफ नर्सचेच प्रश्न आहेत हे सगळे आलेले. त्यामुळे विनंती आहे, अशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा. ऑदर कुठलंही वेगवेगळं स्टडी मटेरियल घेऊन फसू नका किंवा बिना कामाचं म्हणा किंवा वेस्ट असणारं काहीही मटेरियल रेफर नका करू. विनंती आहे, ते तुमचा वेळही वाचेल आणि चांगली तयारीही करेल. तर लक्षात असू द्या. तर याच्यामध्ये जे आहे ते अलघुपेशी फुफ्फुस कर्करोग हा जो आहे तो सर्वात सामान्य प्रकार हा कर्करोगाचा आहे, फुफ्फुसाचा कर्करोगाचा. त्यानंतर आता बघा, तिथल्या तिथं प्रश्न ॲड केलेला आहे, ते तुम्हाला लक्षात असावं. रेडिओथेरपी आणि केमोथेरपी या ज्या संज्ञा आहेत त्या कोणत्या रोगाच्या उपचार पद्धती आहेत? तर यासुद्धा याचं लक्षात असू द्या, या कर्करोगाच्या उपचार पद्धती आहेत. आणि अजून एक प्रश्न उद्भवतो की कोबाल्ट या धातूचा जो उपयोग आहे तो या कर्करोगाच्या उपचार पद्धतीमध्ये काय केला जातो, वापरला जातो. हा खूपदा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे काळजीपूर्वक जे आहे ते व्यवस्थित पाहून घ्या. आणि अशा पद्धतीचे एक टॉपमोस्टचे प्रश्न मराठी व्याकरण म्हणा, इंग्रजी व्याकरण म्हणा, तांत्रिक रिसेंटली आपण काढलेले आहेत ज्याच्यामध्ये हजार तांत्रिक प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये अजून अपडेट होणार आहेत बरं, असं नाही की फक्त हजारच. आता रिसर्च चालू आहे, जसे जसे येत राहतील तसे तसे आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत जाऊ. आता त्या त्यामध्ये थोडं थोडं स्टडी वगैरे तुमची भर पडावी, तुम्हाला स्टडीची कल्पना यावी, त्यामुळे हे लवकरात लवकर प्रोव्हाइड करणं आहे. आलं लक्षात? कॉन्टॅक्ट करा, वेळ न गमावता घ्या माझ्याकडून ते. त्यानंतर बाळाला होणाऱ्या पोलिओ या आजाराला मराठीत नाव काय आहे? तर लक्षात असू द्या, बाळाला जो पोलिओ नावाचा आजार होतो ना, तर त्याला बाळ पक्षघात किंवा बालपक्षघातसुद्धा म्हटला तरी चालेल, हे ते मराठीतलं नाव आहे. असे काही रोग आहेत जे तुम्हाला मराठीतून त्यांची नावं वगैरे पाठ करावी लागणार आहे. जसं पटकी, याच्या बाबतीत जर विचार केला तर हा आहे कॉलरा, हे क्षय तर मराठीतच आहे, बट ते इंग्रजीमध्ये टी बी हे त्याचं नाव आहे. आता थोडं इंटरेस्टिंग लिहून घ्या याच्या बाबतीत. हा जो पोलिओची लस वगैरे कोणी शोधली, तर या पोलिओची र लस जी आहे ती जोनास साल्क किंवा सॉल्क या शास्त्रज्ञाने शोधलेली आहे. कधी? एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. लक्षात असू द्या, पोलिओ हा खूप कॉमन रोग आहे, म्हणजे लहान बाळामध्ये जास्त प्रमाणात उद्भवतो दिसून येतो. तर हे सगळे नोट डाऊन करून घ्या आणि आपण या रोगांबद्दल मागच्या सिरीजमध्ये माहिती पाहिलेली आहे, मागची पाहून घ्या व्हिडिओ. त्यानंतर ओझोन वायूच्या थरास विरळ करण्यास, म्हणजेच ते जे दाट असतं त्याचं प्रमाण ते घटण्यास कोणता वायू जबाबदार आहे? तर क्लोरोफ्लोरोकार्बन जो असतो ना तो वायू हा विरळ करण्यासाठी एक मुख्य जबाबदार असतो आणि हा फ्रीज वगैरे या ठिकाणी आढळतो, सगळ्यांना माहीत असेल. आता याच्यासोबत अजूनही वेगवेगळे वायू आहेत बरं, त्याच्यामध्ये लिहून घ्या. फक्त परीक्षेला तुम्हाला एकाच पद्धतीने तलवार फिरवता नाही आली पाहिजे, सगळ्या बाजूने फिरवता आली पाहिजे. म्हणजे कुकडूनही भडीमार झाला प्रश्नांचा, प्रश्न म्हणजे तुमचे दुश्मन समजा, तर तुम्हाला त्यांना सामोरे जायचं आहे. त्यामुळे सगळ्या पद्धतीचे प्रश्न वगैरे तुम्ही करून जा, विनंती आहे, किंवा तुमची एक चांगल्या तयारीसाठी. तर कार्बन हा सुद्धा वायू हा काय करतो, विरळ करतो. त्याच्यासोबत अजून आहेत खूप सारे, लिहून घ्या. टेट्रा क्लोराईड, टेट्राक्लोराईड हे सगळे वायूचे प्रकार आहेत, काही हे नाहीत. टेट्राक्लोराईड नावाचं आहे आणि हॅलोन, हॅलोन नावाचा वायूसुद्धा आहे आणि त्यासोबत फ्रीन नावाचा वायूसुद्धा आहे. हे सगळे वायूचे प्रकार आहेत बरं. तर हे सगळे वायू ओझोनच्या वायूच्या थरामध्ये विरळ वगैरे घालण्यास काय करत असतात, जबाबदार असतात. आलं लक्षात. त्यानंतर चष्म्याची जी भिंगाची शक्ती आहे ती कशात मोजली जाते, तर ती मोजतात डायप्टरमध्ये. आणि अजून एक सांगायचं झालं तर काय विशेष बाब म्हणजे काय, आपलं जे पाचवीपासून ते बारावीपर्यंत, बारावी नका एक दहावीपर्यंत जे काही स्टेट बोर्डचे पुस्तकं आहेत ना, स्पेशली करून विज्ञानाची, त्यातले जेवढे तुम्हाला आवश्यक वाटत असतील, म्हणजे काय विज्ञानाच्या शेवटी असतं बघा एक होमवर्कसाठी, तर ते सगळे तिथं रिकाम्या जागा भरा म्हणून प्रश्न असतात, ते सगळ्यात अगोदर सगळे प्रश्न लिहून घ्या, ते सगळ्यात अगोदर करा. जर अजून वेळ जर असेल तुमच्याकडे तर पूर्ण धडे वगैरे वाचलात तरी काही इश्यू नाही, ते तुम्हाला खूप उपयोगी पडतील. आलं लक्षात. त्यानंतर वायुभारमापकात वापरला जाणारा पदार्थ कोणता, तर तो आहे पारा. पाऱ्याला दुसरं नाव काय आहे, मर्क्युरी किंवा मर्करी वगैरे, लक्षात असू द्या. आणि राहिला प्रश्न, हे हँडरायटिंग वगैरे नका बघू. त्यानंतर आता लक्षात असू द्या, हे वायुभार मापक याचा जो शोध आहे तो शोध कोणी लावला, तर त्यांचं नाव आहे ई टोरिसेली नावाचं शास्त्रज्ञ हा होता. हा जो आहे तो गॅलिलिओचा विद्यार्थी आहे बरं. हे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तेवढं डोक्यात नका घेऊ, फक्त महत्त्वाचं पाहून घ्या. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये यांनी या वायुभारमापकाचा शोध लावला. आता याचा वापर वगैरे कशासाठी करतात, तर हे वातावरणीय दाब किंवा वातावरणातील दाब याचं मोजमाप करण्यासाठी काय करतात, या वायुभारमापकाचा वापर या ठिकाणी केला जातो, शोध लावण्यात आलेला आहे. त्यानंतर मानवाला भूल देण्यासाठी काय वापरलं जातं, हे इथर हे जे आहे ते वापरलं जातं आणि हे सगळ्यांना माहीत आहे. याचं नाव दुसरं एक लक्षात असू द्या, ॲपॉक्सी इथेन म्हणून आहे बरं.
हा इथेनचाच एक प्रकार वगैरे आहे. तर हे नोट डाऊन करून घ्या. आणि शेवटचा आहे आम्ल आणि आम्लारी यांच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर यांच्या प्रक्रियेला काय म्हणतात? उदारीकरण म्हणतात. आता लक्षात असू द्या, जे आम्ल, आम्लारी आणि उदासीन हे जे आहेत त्याचं एकक आहे सामू, माहीत असेल ना? तर ते सामू नेमकं कशा कशासाठी, म्हणजेच सातच्या खाली असलं तर काय आम्ल, वरी असलं विम्ल आणि स्टेबल असलं तर उदासीन वगैरे आहे. त्यामुळे हे सगळं डिटेलमध्ये करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला कधी कधी लिटमस पेपरवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे एकत्रित पद्धतीने तयारी करा, तुम्हाला प्रश्न वगैरे सगळे सोपे वाटतील आणि तयारीसुद्धा तुमची एक चांगल्या पद्धतीची होईल. आणि शेवटचा प्रश्न ॲज it is तुमच्यासाठी आहे, जो की आपण मागच्या भागांमध्ये पाहिलेला आहे इन डिटेलमध्ये. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी पाहिला नसेल तर तो पाहून या ठिकाणी कमेंटसुद्धा करू शकता. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्राय द्या आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवं असेल कॉन्टॅक्ट नंबर खाली आहे, अवश्य त्या ठिकाणी जाऊन कॉन्टॅक्ट करून सगळं नोट्सबद्दल माहिती करून घ्या. धन्यवाद सगळ्यांना.